नमस्कार शेतकरी मित्रांनो, ज्या तारखेची आपण खूप दिवसापासून आतुरतेने वाट बघत होतो त्या तारखेविषयी आता सरकारकडून ऑफिशियल तारीख आलेली आहे. ती तारीख आता फिक्स झालेली आहे. तर तुम्ही म्हणाल तर कोणती तारीख फिक्स झाली आहे? तर मित्रांनो, pm kisan सन्मान निधी योजनेची एकोणावीसवा जो हप्ता येणार आहे त्याची तारीख आता सरकारकडून डिक्लेअर करण्यात आलेली आहे. P M Kisan dot government dot in या वेबसाईटवर गेल्यानंतर फ्रंट पेजला तुम्हाला एक नोटिफिकेशन दिसेल. त्याच्यात असं म्हटलं आहे की माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी द्वारा pm kisan सम्मान निधि योजना की उन्नीसवीं किस्त का हस्तांतरण चोवीस फरवरी दो हजार पच्चीस भागलपूर बिहार. म्हणजेच मित्रांनो, जो काही आपला pm kisan सन्मान निधी योजनेचा एकोणावीसवा हप्ता आहे तो माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते चोवीस तारखेला म्हणजेच चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या तारखेला भागलपूर बिहार येथून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डी बी टीद्वारा वितरित करण्यात येणार आहे. तर तर खूप महत्त्वाची अशी बातमी होती मित्रांनो. यासोबतच अजून एक बातमी आहे. जे काही शेतकरी कार्ड आहे, फार्मर I D card आहे, ते काढण्याचं अभियान सर्व ठिकाणी जोरात चालू आहे. जरी साईड जाम असतील तरीसुद्धा तुमचं फार्मर I D card, शेतकरी कार्ड लवकरात लवकर काढण्याचा प्रयत्न करा, कारण की मित्रांनो भविष्यात तुम्हाला शेतकरी कार्डचा खूप मोठा फायदा होऊ शकतो. ज्या काही सरकारच्या योजना आहेत त्या तुम्हाला शेतकरी कार्ड असेल तरच तुम्हाला त्या मिळू शकतात. त्यामुळे लवकरात लवकर तुमचं फार्मर I D card, शेतकरी कार्ड काढून घ्या. तर मित्रांनो, जर तुमचं शेतकरी कार्ड काढलं गेलं असेल, तुमचं फार्मर I D card काढलं गेलं असेल तर कमेंटमध्ये तसं सांगा. आणि जर काही ते काढण्यासाठी काही अडचणी येत असतील तर कोणत्या अडचणी येत आहेत त्यासुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुमच्या काही अडचणी असतील तर ते सोडवण्याचा आपण नक्की प्रयत्न करू. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर अजूनसुद्धा आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.